डहाणू तालुक्यातील राजकीय समीकरणांना हादरा देणारी घटना घडली आहे बावडा ग्रामपंचायतीचे सरपंच तसेच डहाणू सरपंच परिषदेचे अध्यक्ष किशोर कडू यांनी आज औपचारिकरित्या मार्क्सवादी लेनिनवादी भारताचा लालबावटा या पक्षात जाहीर पक्ष प्रवेश केला या पक्षप्रवेश सोहळ्यात ग्रामपंचायतीतील सदस्यांसह गावातील अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले सर्वांनी एकमुखाने लालबावट्याच्या विचारधारेवर विश्वास व्यक्त करत पक्षात पक्ष प्रवेश केला या निमित्ताने परिसरात उत्साह आणि चर्चेचे वातावरण निर्माण झाले किशोर कडू यांनी यावेळी सांगितले की ग्रामपंचायत पातळीवरील खऱ्या अर्थाने जनतेच्या प्रश्नांसाठी लढा देणारा पक्ष म्हणजे लाल बावटा पक्ष जनतेचे हक्क आणि न्याय मिळवण्यासाठी आम्ही संघटित लढा उभारणार आहोत असे ठाम वक्तव्य त्यांनी केले विश्वसनीय सूत्रानुसार येत्या काही दिवसात बावडा ग्रामपंचायत क्षेत्रातील आणखीन अनेक कार्यकर्ते लाल बावटा पक्षात प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे त्यामुळे आगामी पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीत मोठी राजकीय उलथापालत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे बावड्यातील या घडामोडीमुळे स्थानिक राजकारणात नव्या समीकरणांची निर्मिती होणार असून पारंपरिक सत्ताधाऱ्यांच्या चिंतेत निश्चित वाढ झाली आहे जनतेचा आवाज बुलंद करणार लढाव उभारणार लाल बावट्या नव्या राजकीय युगाची सुरुवात असे मत व्यक्त करत लाल बावट्यामध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी सरपंच किशोर का कडू यांच्या नेतृत्वात पक्षप्रवेश केला काम करणारी लोक ज्या पक्षामध्ये ग्रामपंचायत पासून ते जिल्ह्यापासून पासून ते राज्य आणि केंद्रापर्यंत त्यांची सत्ता आहे त्यांची सत्ता असताना सुद्धा आज आपल्या पक्षामध्ये आपल्यासोबत भक्तम आहे आपण लोकांच्या प्रश्नावर अतिशय प्रामाणिकपणे लढतोय ह्या कामाला बघून ह्या भागातले मोठ्या प्रमाणात आपल्या पक्षात प्रवेश करतायत त्यांचं आपल्या पक्षात सहर्ष स्वागत आहे एकदा जोरदार टाळ्या जो बाजून त्यांचं स्वागत करा आणि त्यांना सांगू इच्छितो की कुठल्याही भांडवली पक्षाच्या दलालाला नेत्याला घाबरता कामा नाही तुमच्यासोबत आमदार नाही तुमच्यासोबत खासदार नाही तुमच्यासोबत कोणताही मंत्री नाही परंतु तुम्ही जर रात्री बाराच्या ठोक्याला हात दिली हजारोच्या संख्येने लाल बावट्याचे सैनिक तुमच्या खांद्याला खांद्याला उभे राहतील म्हणून तुम्ही मात्र लोकांचे प्रश्न घेऊन बघा तुमच्या सोबत आहोत त्यांचं आपल्या पक्षामध्ये स्वागत आहे आपल्या पक्षाची काय आहेत नमस्कार मी किशोर कडू बावडा ग्रामपंचायत सरपंच आज आम्ही असंख्य लाल लालबावटा पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे लाल बावटा आमचा आवाज बनला आहे गेल्या अनेक वर्षापासून ग्रामपंचायत बावडे प्रशासनाकडून मूलभूत सुविधापासून वंचित राहिलेला आहे ग्रामसभेचे ठराव आणि मागण्या करूनही काहीच प्रतिसाद मिळाला नाही गावाच्या हक्कासाठी न्यायासाठी आणि प्रशासनाच्या निष्क्रियतेच्या विरोधात आज मी लालबावटा पक्षात प्रवेश घेतलेला आहे हा प्रवेश सत्तेसाठी नाही तर जनतेच्या हक्कासाठी आणि स्वाभिमानासाठीचा आहे